हॅलो विशाल कुठे आहेस हा या लागलो दोन मिनट झालो गाडीवर बोल कशाला बोललेलं हे बघ माझ्या घरातलं माझं लग्न करायचं म्हणतात तू पटकन एखादी नोकरी शोध आणि माझ्या घरी येऊन लग्नाची मागणी घाल नोकरी हम, हम राजा आहे राजा कभी, बी नहीं नाही का तू आली तो बडका तू का मग बोल तू <coughs> जरा थांब नेटवर्क मार्केटिंगमध्ये लई ताकत आहे बघ माकडा तू नेटवर्क मार्केटिंग झाला चोड आज जरी मी सायकलवरन आलो असलो तरी थोड्या दिवसात मी

नाही नाही मीच वाटतो मला का मारताय मी का था था मी हाय म्हणून त्या टिकल्या दुसरी कोणाची तर कामा निघून गेली असती आता तुझा म्हणून थांबले मी अरे मला का मारताय तुम्ही कुठेच माझ्या माझा तर मित्रांनो तुम्हाला सुद्धा महिन्याला दोन चार लाख रुपये मिळवायचा इथे नाही मित्रांनो माझं सुद्धा हे स्वप्न होत आणि एक दिवस मला विशाल सर भेटले आणि तिने मला या कंपनीत जॉईन केलं आणि माझं पूर्ण आयुष्यच बदललं काय सांगू तुम्हाला आधी माझ्याकडे बुलट होती आता सायकल आहे माझी बुलट पण आहे माझ्याकडं हाय नाही वेलकम सर सिमने चालू चला लवकर हा असू दे असू दे काय पाय पडत सर गाडी काय नवीन घेतली काय हा नवीन घेतली पाच हजार रुपये भाड नाही चला काय आणि काय मग तर मित्रांनो आज आपल्या समोर येत आहेत आपल्या कंपनीचे वॉल टाकलेले अंडरप्रॅनप्रॅन पॅनल्टी काय विशाल सर Yeah, yeah. <laughs> okay, thank you, thank you, thank you. Kasa, kasa, kasa. Ternyata no, kau suarai. Yes, yeah. yes, oh, yeah, yes. Yeah. Yes, ternyata no. <coughs> Apa yang company tu miba join kara, an maja saker, tu miba tujuh purna kara. आपल्या कंपनीचा अँड पॉइंट प्रायव्हेट लिमिटेड नेटवर्क मार्केटिंगची ताकद yeah! मला सांगा मी माझ्याला किती रुपये कमवतो होतो सातशे रुपये सात लाख सात लाख सात लाख नवीन जवळ काय काय नवीन आहे नवीन लांट हा तर मित्रांनो काय नव्हतं मी नागडा जन्माला आलेलो माझी आई एक लेडीज होती माया खायला चप्पल आपले खायला जेवण नव्हतं पायात घालायला चप्पल नव्हतं मी एवढा गरीब होत कि अगरबत्तीच्या उजडात बसून मी अभ्यास केलाय आणि मग मला भेटले आपल्या कंपनीचे डायमंडली मेंबर सर, <laughs> आए, आहा, आहा। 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 हा मनोज सर आणि मनोज सरांच्या मुळे आज मी आलेलो आहे आणि आज माझ्याकडे सगळं आहे माझ्याकडे बंगला आहे गाडी आहे किंवा कोट आहे पॅन्ट आहे बूट आहे शॉर्ट्स आहे मी सगळं घेतलंय भाड्याने तुम्हाला कष्टानं मेहनतीने तुम्ही सुद्धा अशी मेहनत करा आणि महिन्याला लाखो कमवा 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 असं पैसा कमवाय काय करायला लागेल लय का नाही करायचं तीस हजार रुपये भरायचं आमची कंपनी जॉईन करायची घराघरात जाऊन स्कीम द्यायची आपल्या पुढे तीन मेंबर जोडायचं त्यांच्या पुढे तीन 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 असं मेंबर जोडायचं नेटवर्क तयार करायचं आणि आपल्या कंपनीचं प्रोडक्ट साबण त्यांच्या तेल सगळं विकायचं त्यातनं कमिशन मिळणार आणि तुम्ही श्रीमंत होणार यात नाही एवढं श्रीमंत होणार मी आम्हाला नाही पटत नाही पटत आत्ता पटतय मागच्या वर्षी पण तुमच्यासारखे काही मूर्ख इथं बसलेले त्यातलाच एक मूर्ख अजून इथं बसलाय त्यातलाच एक चमकणारा हिरा इथं बसलाय आणि मागच्या महिन्यात आणि येणाऱ्या वर्षात तुझा चेक कितीचा निघाला असं वाटतंय पन्नास लाख पण मोठं बोल नको आपल्या कंपनीचा टर्न ओव्हर नाही अजून तेवढा आणि येणाऱ्या दहा वर्षात तुझा इन्कम कुठं अंबानी माझ्याकडून कर्ज गेली इथपर्यंत त्याचं ओव्हर ऍक्टिंग पस्तीस रुपये कापून घे बरोबर सर आहे बस खाली तर आपल्या समोर येणार आहेत आता बंटी सर बाळा बस खाली बंटी सर येणार आहे मीच आहे बंटी सर आज माझा इन्कम महिन्याला बाराशे रुपये आहे पण येणार दोन हजार पंचवीस साली मी जेव्हा मी डायमंड बनू नये तेव्हा अजून या सगळे मला बघायला तरसणार सपला विषय बाघा टॉप बाळा काय जत तर पुढच्या वेळेत तर टाईबही घालून याचं आणि नाईट पेंट इनशीड तुझ्या बान केलं बस पेंट नाही ते हा तर कोण कोण फॉर्म भरणार आहे ते फॉर्म येऊन घ्यायचं सर तुम्ही बरोबर चर्च हा या अर्धाच हरत काय खा सगळी हर नाही मी किमतीत अर्धा अर्द वाटून घेऊ पैसे बरोबर चल ओके थँक्यू

चारशे रुपये हा चारशे रुपये मला पण आमची कंपनी जॉईन करा महिन्याला लाखो रुपये कमवा तुम्ही बीएमडब्ल्यू घ्याल ऑडी घ्याल बुलेट घ्याल बंगला घ्याल गाडी घ्याल सगळं घ्याल त्यासाठी काय केलं पाहिजे काय नाही फक्त तीस हजार रुपये भरा ना आमची कंपनी जॉईन करा अंडू पांडू प्रायव्हेट लिमिटेड बर तर प्लॅन असा आहे किती का साहेबांच्या गाठल तुम्ही नालायक एक लाख रुपयाचा कोट बात केलास बुधवारच्या बाजारात ना अडीचशे लाल नाही ना अडीच लाख रुपये अडीच लाखाचा कोट खराब केला सॉरी सॉरी साहेब आंघोळ करा आंघोळीला मी विराट कोहली वॉटर वापरतो पाच हजार रुपये लिटरचं काल तर पत्र्याच्या वळचण निघाली बसलो होता आंघोळीला काय नाही दहा हजार लिटर वाल पाणी वापरते चला चला आंघोळीला चला चला या साहेब साहेब इथं आंघोळ करा हा जावा अर काची आव्हाना चिला पडील गोलमाल है भाई साब गोलमाल है अरे काय वर्णकोट आणि आतनं फटकी कपडे मला एक खोटारेड वाटतय साहेब कोण साहेब हा मी साहेब हा काय काय महिन्याला किती रुपये कमवता म्हणला तुझ्या तर आता हे बघा सचिन सर दीपक सर नेटवर्क मार्केटिंगमध्ये तुम्ही माझ्या खाली यायचा खालच्या चेनमध्ये यायचा मी सांगतो की ऐका हो का लोकांच्याकडे जायचं की तीस हजार रुपये भरून घ्यायचं आणि आपल्या पुढे जॉईन करून घ्यायचं आणि जर ऐकली नाही ती, ती ना आए आए तर कंपनीचं प्रोडक्ट आहे हे बघा दंतमंचन किंवा साबण हे तेल सगळं कायच भरपूर मार्जिन आहे याच्यामध्ये तुम्हाला आहे आता ठीक आहे ठीक आहे ओके ओके हा ओके चला बर साहेब आहे काय की आज शनिवार आहे शनिवारची बिलं करता तुम्ही बाईक भाजी आणाय सांगितल्या पैसे दे अरे काय पैसे माग तुझा आपण लाखात करू म्हणते पैसे द्या असं नुसतं सांगायचं असते हां सतराशे तीस रुपयाचा चेक आलाय तुला देतो पैसे सतराशे तीस रुपये आणि तू भाजी घेऊन मला राहिल पैसे परत दे अठ्ठावीस रुपये दोन रुपये अठ्ठावीस परत द्याला राहू दे अरे येत काय दाखव तुला बर बर राहते भाजी देतो तुला तु फुकड भाजी देतो बर बर चालतो चला चल मी सांगतोस कर आयडिया हॅलो माय सेल्फ विशाल सर अहो किती दिवस असं तुम्ही रस्त्यावर विकत बसणार माझ्या आमची कंपनी जॉईन करा सहा महिन्यात तुम्ही मर्सिडीज गाडीत भाजी ऐकणार ए नको बाबा मला तसलं काय अहो पण मी सांगतो ते ऐका तरी एकदा प्लॅन तरी बघा आमचा कोण आहे तुमच्या <laughs> कशी वाटली माझी आयडिया एकदम भारी आजच्या भाजीची जोडणी झाली याला मी एक सांगते लाखात तू आम्ही इतकत घेईन तुला आधी भाजी इकत घ्यायला पैसे कमव मग मला इतकत घे हस ना का बरं ऐका माझे पाहु ना मित्र म्हणजे सगळे ओळखा सगळ्यांना आपल्या कंपनीचा प्लॅन द्या पाहुण घरात घेत नाही ती कुठल्या पाहुण गोळा करा कोण फिरकोय मी देत नाही करा त्यांच्या आम्हाला कड्याला ते आज जाऊन बसायचं आणि उठायचं आणि निरलाच्या सारखं बसायचं जोपर्यंत प्लॅन घेत नाही तोवर उठायचं नाही जागच कळलं का माझा प्लॅन नाही घेतला तर प्रोडक्ट एका कंपनीचं ते आल बिल बॅग आहेत नको तुमच्या जावा चालतो येऊ का हा ओके अरे किती दिवस असं दुसऱ्यांच्या गाडी समोर उभं राहून फोटो काढणार आमची कंपनी जॉईन करा सहा महिन्यात असली गाडी दारा तुम्हाला त्या दाडी याच्या आधी गाडी येते दारात बाळा ही गाडी माझीच आहे जा असं किती दिवस दुसऱ्याच बंगला बघत बसणार आमची कंपनी जॉईन कर आणि मिळू महिन्याला लाख रुपये आणि स्वतःचा बंगला बांध अरे बाळा हे हो माझाच बंगला आहे जा तुमचाच सा आहे अरे मग किती दिवस जुन्याच बंगल्यात राहणार आमची कंपनी जॉईन कर आणि मोठा बंगला बांध नवीन असा किती इन्कम आहे रे महिन्याला तुझा महिन्याला दहा लाख रुपये दहा वर किती शून्य दिल्यावर दहा लाख होते सांग बरं सोप्पा आहे दहावर दहा शून्य दिल्यावर दहा लाख होते सांगतो दहावर वर का नाही लाख शून्य दिल्यावर दहा लाख होते अरे पळतोस का तू माय काय हा आमच्या कंपनीच काहीतरी प्रोडक्ट तर घ्या दंतमंजन साबण बिबण कितीला आहे दंतमंजन फक्त बाराशे रुपये एवढं महाग महाग आहे दंत मंजाच तसा एकदा घासलं का नाही परत घासाय लागत नाही म्हणजे एकदा घासलं की दातच राहत नाही तोंडात काय दात दुखी पूर्ण राहते चला येऊ तुम्ही गंडिवलाच आलेला वीस रुपयाचं दंत मंजेन बाराशे दिलं काय म्हणालास कुठे काय एक नंबर दंत जगात कुठे सुद्धा मिळत आमच्या कंपनीत फक्त ब्रँडेड देवा आयुष्यभर कष्ट आहे रे माझ्या वाट्याला माझं नोकरीला लागू दे गेवढ देष्टात मला जरा विश्रांती मिळेल रे पप्पा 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 काय रे पोरा अहो मला नोकरी लागली काय देवा तुझा लय उपकार झालो बघ एवढ्या लवकर माझं गारण नाशील असं वाटलं नव्हतं मला पायावर उठ पोरा पा। कसली नोकरी लागली काय काम असते अहो काय नसते फक्त तीन माणसं जोडायची दुसरी कुठली नोकरी तुला अहो पप्पा मोठा बिझनेस आहे आपल्या पुढे फक्त तीन माणसं तीस तीस हजार रुपये जोडायची आणि ती कमिशन आपल्याला भेटत राहणार ती पुढे परत तिघांना जोडणार त्यांचं कमिशन परत आपल्याला भेटत राहणार अशी सगळ्यात मोठी सगळी तयार होणार आणि नुसतं कमिशन काय पोरा काय खरं नसत लय माणसं बुडले ती अहो पप्पा शंभर टक्के खरं आमच्या बॉस ना आता त्याच बिझनेस चे जेव्हा चाकी गाडी घेतले एक तर चार चाकी म्हण नाही तर फोर व्हीलर तरी म्हण हा तीस तीस चार चाकी नेटवर्क मार्केटिंग जॉईन करा कमान कमान एक लाख रुपये कमवा महिन्याला आंडू पांडू, पांडू प्रायव्हेट लिमिटेड जॉईन करताय काय ते नव तिने मारल का हो तुम्हाला जायत्या ती माझ्या प्रगतीवर प्रगती कोण तुमची बायको आहे काय प्रगती प्रगती हा श्रीमंती श्रीमंती जायत्या ती मला सांगा मायड आधी काय होत काय होतं मॅड काय होत मला काय माहित का की ऐकाय का का <laughs> का का का। मा काय नव्हतंय मी शंभर रुपयाला मागतो मग आता आता दोन रुपयाला मागे मा दोन दोन हजार रुपये कमी होतो मी? दिवसाला महिन्याला मिनटाला मी मिनटाला दोन हजार रुपये कमी होतो मी, मी? असं काय करताय तुम्ही मार्केटिंग नेटवर्क मार्केटिंग बरं असून जातो आम्ही जातो कुठे अह ऐका तरी माझ्याकडे आधी काय नव्हतं मी सहा महिन्यात सगळी प्रगती केली गाडी घेतली ही ना बाहेर आहे मर्सिडीज हे कोट घेतला हि शर्ट घेतला बूट पॅन्ट त्यातलं स्वच्छ सगळं घेतलं भाड्यानं भाड्या बाबा ना इकत इकत घेतलं मी नो कसली फाईटि, फाईटि, फाईटि ना कसली फायटिंग करताय तुम्ही फायटिंग फायटिंग ना मार्केटिंग नेटवर्क मार्केटिंग बर, बर मी जातो कुठे माझ्यासारखे ती मत व्हायचं नाही मशीला वैरे टाकायच्या जातो मी आवा या इकडे मला सांगा तुमचं नाव काय विनोद विनोद करू नाव सांगा खरं कर माझं विनोद नाव आहे बरं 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 विनोद सर तुम्ही महिन्याला किती कमी हो बघा दुकानात जातो ते एक पाच हजार आणि पाहुणे आठ हजार पावणे आठ बस ऐकत तुम्हाला महिन्याला दोन लाख रुपये मिळवायचा ला प्लॅन देतो कुठे गेला इकडे इकडे की सांगित बसा ऐकतय आता तुम्हाला मी प्लॅन देतो बरं द्या लवकर घासा चुकलाय माझा काय देऊ प्लॅन देत नाही का प्याला ना प्लॅन प्लॅन देतो बिझनेस प्लॅन अहो मला असलं काय करायचं नाही हो अहो जरा मोठी स्वप्न बघा की तुम्ही कार मधनं फिरलं पाहिजे तुमच्या पोराने इंग्लिश स्कूल मध्ये गेलं पाहिजे तुम्ही इमानात फिरलं पाहिजे देऊ का प्लॅन अहो पण मला काहीच करायचं नाही हो अहो डोळे दाखा डोळे दाखा तुम्ही डोळे दाखा हा हात पुढे करा ती जरा हात स्टिअरिंग आहे डोळे दाखा डोळे दाखा आणि अशी कल्पना करा की तुम्ही आता तुमच्या नवीन मर्सिडीज कार बसला आहे ही कारच स्टेअरिंग आहे सुरू आहे हा कारतय बायको तुमच्या आहे हा तुमचं शेजारी तुमचं पाहुणे पाय सगळी तुमच्यावर जायला लागली ती पक्या करतील काय नात घेतली बघ हा कसं वाटतंय गोड वाटतय आहे गाडी कुठे ही सगळं खरं होणार आहे कधी खरवणार आहे प्लॅन देतो प्लॅन घ्या तीस हजार कंपनी जॉईन करा कायमाल बरेच चला काम काय करायचं सांगतो तुम्हाला फक्त पर... तीन माणसं जोडायची सगळ्यांच्याकडे तीस तीस हजार रुपयाचे चला तुम्ही आधी बारा तीस हजार चला अंगू करूया नमस्कार मी दीपक सर पिंके तू सर आले बघ तुशा जात नाही म्हणून सर न हो एका कंपनीचा मेंबर आहे आमच्यात पद्धत असते सर म्हणायची बरं मग बरी चालू मुलग्या ती नव साबण कुठला वापरता हा बघा हे पांढरा साबण वापरतो पांढरा कड साबण वापरता आपण तोंड बागत झाले गोरी लागत आमच्या कंपनीचं साबण वापरा कैटर काही कैगत गोर पान होत आहे बघा कंपनीचं नाव काय पुढच्या आंडू पांडू प्रायव्हेट लिमिटेड पिंक्या माकडा तुझ्या कंपनीत साबण लावून गोरे लागत नाही झालोय मी आपण मी आता झालो इकडे माकडा तुझ्याच कंपनीचा एक आला होता त्याच्यामुळे थांब तुला बघ ओये अरे चला मला दा चल चल थांब दादासाची टूप संपूर्ण दुकानात ना कशाला तुझ्या पोराच्या कंपनीच दंत म्हणजे नाही कुठं गाडीचं भाडं पाच हजार रुपये कोटाचं भाडं पाचशे रुपये आईला हवाबाजी करण्याच्या नादात मी कर्जात येणार बहुते हा सर बोला की सर हा चालतो चालतंय पुढच्या सेमिनारची माहिती देतो सगळ्यांना हा ओके ओके अरे सेम येणार तयारी करायचं थांबलेलं सरांच्या घरी हो तुझं दात कुठायती माझ दात

भावा आम्ही डायरेक्ट कस्टमरला माल देतो एकदम ब्रँडेड आणि स्वस्तात द्याल फक्त दोन हजार रुपये टकल्यावर जर त्याला लावल्या नाही तरी तारगत कसं येते ते खरं काय मग काय तर फक्त बायकांना लावताना जरा काळजी घ्यायची चेहऱ्याला लागून नाही नाहीतर बायकासनी सुद्धा दाढी येते काय सांगतोय होय एका माणसाला त्याला दिलं होतं त्यानं मालिशसाठी वापरलं सगळ्या अंगाला या सगळ्या अंगावर असवा लागत केस आली ती ही बघ की बघू अरे तर असवायला जाई अरे बाबा आधी माणूस होता केस आल्यामुळे लागलाय मग काय केलं काय नाही आता आमच्या कंपनीचा हेअर रिंग लावून केस काढणार बाबा किती दोन हजार रुपये सांगितले की दे लवकर जाऊ दे उशीर झालाय मला दुसरं गिराक बघायचंय दोन हजार ओके आणि मग आमच्या कंपनीचा हेअर वेक पण तू लागला तर सांग कशाला म्हणजे कुणाला लागला दुसऱ्याला तर सांग रे माझी हा चल तुला तर लागणार आहे सकाळीच्या परत नमस्कार मामा मी सचिन सर तुम्हाला महिन्याला पन्नास लाख रुपये कमवायचे काय लाख सांगतो जास्त काय करायला पहिला नाही काउंडपणा सोडून द्यायचा आणि आमची कंपनी जॉईन करायची आणि पुढे फक्त तीन लोक जोडायची म्हणजे आमची अंडू पांडू प्रायव्हेट लिमिटेड कंपनी जॉईन करा सगळं समजावत तुम्हाला कसली कंपनी आहे मल्टी लेवल मार्केटिंग म्हणजेच नेटवर्क मार्केटिंग नेटवर्क मार्केटिंग होय अरे काय करणार आहे अशी आमची कंपनी जॉईन कर महिन्याला लाखो कमी सांग बरं काय फॉर्म आमच्या नाही म्हणत्या वाटायला चल चल वाटा उठ चल मामा तुमचं बरं काय काय नको मामा बारा की तीस हजार रुपये नुसतं आहे नको तर आवड जा नंबर कंपनी आपले किती दिवस बायकांच्या मागे फिरणार आमची कंपनी करा करून टाकतो तुम्हाला काय ऐकतच नाही माणसं आजकालची मार्केटिंग मध्ये लय ताकद आहे नेटवर्क मार्केटिंग दबात किती दिवस कडे लावून बसणार आमची कंपनी जॉईन करा नाही वाटत कोण अरे काय करणार शिकून एक काम कर आमची कंपनी जॉईन कर महिन्याला एक लाख रुपये कमीशील इकडे बघ फक्त तीन लोक जोडायचे पुढे नेटवर्किंग लाकडा आणणार आमची कंपनी जॉईन कर तीस हजार बर, फोर चेल भर फोर व्हीलर मधला आणचे परत तिकडे अरे एक फोन थांब अरे थांब घे पाच लेखू येत बाबा अरे बाबा नाही काय झालं अरे बाबा तुला काय सांगू का वडिलांच्या विरोधात जाऊन त्या अंडूपांडू कंपनीत कामाला लागलो ती माणसं म्हणली होती महिन्याला लागभर रुपये कमशिला म्हणून मग आता किती रुपये मिळते ते अरे पंधराशे रुपये भेटते ते बाबा कुणाला सांग नको मी तीस हजार रुपये भरून ते अंडूपांडू कंपनीत जॉईन झालोय का कुणाला आली सचिन सर अरे बोल तुला माझ्या अंडरखाली काम कर म्हणलं तेव्हा नाही म्हणलास की मी विचार केलेला काय विचार केलेलास मी पाच आलो तर चालेल पण माझ्या मोतोचा एक रुपये पण फायदा नाही झाला पाहिजे अरे होय त्या मानव दे गाणे अरे बरं ठीक आहे आपले बुडालेले पैसे आपण त्या विचारसार आपले टीम लीडर त्यांच्याकडनं गायचं चल चालेल बरं बरं हे थांब आपण तो था। कसं नाही जायचं ज्यांची ज्यांची फसवणूक साध्या आगा त्या सगळ्याच निघून जायचं बरं चल चालेल <coughs> ये देवा माझे तीस हजार रुपये बुडाल रातोरात लगपती होणार गाडी घेणार बंगला घेणार ही स्वप्न बघून मी माझं कष्टाचं पैसे घालवलं बोला की रोहित सर हे बाबा सर बिर काय बोल नको उठल कर चल कुठे आहे त्या आंटू पांडू कंपनीत भरल्याला पैसे मागा नाही चला चला माझ्या पण केसाची वाट लागली तीच लवकर केसा सुट्टी देईना काय करा हॅलो बोला की रोहित सर अविशाल विशाल सर घोटाळा झालाय आपल्या नेटवर्क मधला रोहित आणि त्याच्या चेनमध्ये लोक त्यांनी भरलेले लो पैसे परत मागायला लागली ती एक रुपया परत मिळणार आहे म्हणजे सांगा त्यासनी पैसे परत मिळवायचं असलं तर एकच उपाय आपल्या पुढे तीन लोक जोडा आणि कंपनीचं प्रोडक्ट विका त्यातनं कमिशन मधनं मिळणार तीच पैसे मी पण रस्त्यात भेटले होतेच सांगितलं त्यासनी पण तिने लय चोपलंय मला पाक हातपाय मोडली ती माझं आता तुमच्या घरला यायला लागली सगळी काय विशाल सर करू कस आयडिया अजून कसा आला ना विशाल सर विशाल सर व नाय आजोबा विशाल सर कुठे गेलं वारले हा वारीला गेले वारीला परत कधी येणार आहेत आता कशाला येतो महिन्यानं महिन्यानं यांना राहते तुम्ही कोण आम्ही त्याच्या आंटू पांडू कंपनीतलं मित्र आहे बर बर त्याचा फोन बंद आहे हो फोन करायला उत्तम बर बर हे चला रे वाटत गेली ते का आजोबा विशाल सरांचं घरीच काय हा हीच आहे काय ती, का ती आंडू पांडू कंपनी जॉईन करण्याबद्दल प्लॅनची माहिती पाहिजे होती मी माहिती काय करायचं नाही नुसतं तीस हजार रुपये भरायचं आणि आपल्या पुढे तीन माणसं जोडायचे मन निवांत बसून खायचं घरला दोन लाख रुपये तुम्ही पण कंपनीत जॉईन झालाय काय तुम्हाला कसं काय एवढी माहिती मीच विशाल सर आहे फार्मर यात आमची फॉर्म लागलीच मराठी चला या सगळी येऊ येऊ आल्याला न अजून महिन्याने येणार आहे तुझ्या नमस्कार मित्रांनो मी विशाल ठोंबरे नमस्कार मित्रांनो मी वैभव ठोंबरे मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिली सोबत व्हॉट्सअप आणि वरती शेअर करा व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका